नमस्कार मंडळी, KR kitchen and daily लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत श्रावण महिन्यातील एक खास पारंपरिक गोड पदार्थ नारळी भात. श्रावणात नारळी पौर्णिमेला प्रसाद म्हणून किंवा सणाच्या दिवशी गोड म्हणून हा भात आवर्जून केला जातो. चवदार, सुगंधी आणि अगदी सोपा. चला तर मग रेसिपी सुरू करू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बासमती तांदूळ, 1 वाटी गूळ, 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा किस, अर्धा चमचा लिंबाचा रस, काही मनुके, एक दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंगा आणि ड्रायफ्रूट्स, 2 इलायची. सगळ्यात पहिले आपल्याला 1 वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बासमती तांदूळ 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचे. 2 ते 3 वेळेस धुतल्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित असं पाणी टाकून 20 मिनटं भिजत घालायचे. भिजत घातल्यानंतर आपल्याला त्याला पाण्याला निथळून घ्यायचे व्यवस्थित आणि तांदूळ असे पसरून द्यायचे, म्हणजे ते कोरडे झाले पाहिजेत. आता आपल्याला एका टोपामध्ये 1 ते 2 चमचे तूप घ्यायचे आहे. तूप घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचे आणि आपल्याला त्यामध्ये घालायचे 2 ते 3 लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा. त्याला व्यवस्थित आपल्याला भाजू द्यायचंय. मंद आच ठेवायची आपल्याला. आणि हे दालचिनीचा तुकडा आणि लवंगा तळल्या की त्यामध्ये घालायचे 2 इलायची. इलायचीला ही व्यवस्थित परतायचं आणि त्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट्स. मी इथं काजू, बदाम आणि काही मनुके घेतले. त्याला व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्यायचं आणि आपल्याला त्यामध्ये आता घालायचं आहे ओल्या नारळाचा किस, जो आपण किसून ठेवला होता 1 वाटी, तो घातला की त्या सगळ्या जिन्नसाला आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मंद आच ठेवायची आपल्याला. ध्यान ठेवा, आपल्याला आच मोठी करायची नाही आहे, मंद आचेवरच या सगळ्यांना परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर आपण सुकवून ठेवलेले जे तांदूळ होते ते आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे. हे बघा, अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये आता तांदूळ घालते. तांदूळ घातले की या सगळ्या मिश्रणाला आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. जास्त जोरामध्ये आपल्याला परतायचं नाही आहे, कारण तांदूळ तुकडा होऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आच ही मंदच ठेवायची आहे आता सध्याही. हे बघा, 2 ते 3 परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला या गुळाला, हे बघा, गूळ पातळ होतोय. असंच आपल्याला 2 ते 3 मिनिट परतत राहायचंय.
हळूहळू परतायचे आपल्याला, मोठ्याने परतायचं नाही आहे. परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण कुठलाही गोडाचा पदार्थ मीठ घातलं की छान अधिक छान लागतो. हे घातलं की आपल्याला थोड्या वेळ परतायचं आहे 2 मिनिटं आणखी, आणि त्यामध्ये घालायचं आहे 2 कप पाणी. हे पाणी मी गरम करून घेतलं आहे, थंड पाणी घालू नका, गरम पाणी टाकलं की चव अधिक छान येते. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा लिंबाचा रस आणि परत आपल्याला हे 10 मिनिट झाकून ठेवायचे आणि भात शिजू द्यायचा आहे. हे बघा 10 मिनिट झालेले आहेत. आपला भात असा मस्त शिजतोय. परत आपल्याला 2 ते 3 मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे. वाफ देऊन झालेली आहे. आता आपण बघूयात आपला भात खाण्यासाठी रेडी आहे. तर चला मग सर्व करूयात. हा भात तुम्ही नैवेद्याला, प्रसादाला किंवा गोड म्हणून जेवणातही देऊ शकता. तो गरम गरम खाल्ला की अजूनच छान लागतो. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या घरी नक्की ट्राय करा हा भात आणि KR kitchen daily लाईफला सबस्क्राईब करायला विसरू नका.